चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. रविवारी 6 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि ह्या आषाढी एकादशीला आपण देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखलो जातो. ह्या शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला जी एकादशी येते तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते आणि या एकादशीला भगवान विष्णूंची सुद्धा आपण पूजा उपवास केला जातो. तर ह्या आषाढी एकादशीला विष्णूंची पूजा केली जाते, व्रत केले जातं, भगवान विष्णूंची कृपा प्राप्त केली जाते. वारकरी संप्रदायातली लोकं ह्या दिवशी पंढरपूरला लाखो लोकं विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतात आणि ह्या एकादशीचं व्रत केल्यामुळं आपल्याला आत्मिक शांती मिळत असते. तसंच या दिवशी आपण दानाचं आणि स्नानाचं महत्त्वसुद्धा केलं जातं. जिथं आपल्याला तीर्थक्षेत्र जवळ असेल त्या ठिकाणी जर आपण सकाळी लवकर उठून स्नान करून आलो तर आपली बरीच संकटं दुःख दूर होतात. दान केल्यामुळं सुद्धा आपल्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडत असतात. म्हणून विशेष तिथी, विशेष सण, विशेष हिंदू धर्मातले दिवस ह्या दिवशी आपल्याला ह्या तिथीला दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे दान आणि स्नान हे दोन्हीही शक्य असेल तर आपल्या हातून घडवायचं असतं. तर बघा, आषाढी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपलं आयुष्य चांगलं घडतं, आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात, आपलं आयुष्य चांगलं लाभतं अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर या दिवशी काय केलं जातं, भगवान विष्णूंची पूजा केली जाते, एकादशीचे व्रत केले जाते, विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला आपण जातो, दानधर्म करतो, नामस्मरण करतो आणि गरिबांना अन्नदान करतो. आता ह्या दिवशी आपल्याला एक असं पान आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. ते कोणतं पान, कशी सेवा करायची यांचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार, माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि उपाय सांगितला आहे तसा करा, कारण हा उपाय जो आहे तो ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र केंद्रानुसार असतो. त्यामुळे तुम्ही उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये ह्या उपायानं राजयोग येईल. मग राजयोग म्हणजे काय, तर फक्त पैसा नाही, तर आपल्या घरामध्ये सुख शांती, घर गोकुळासारखं असणं, घरामध्ये समाधान असणं, सगळ्या घरातलं वातावरण शांत आनंदी असणं हे. तर उपाय कसा करायचा बघा, आपण तुळशीची पानं किंवा तुळस ही एकादशीला तोडत नाही, कारण तुळशीला अतिशय महत्त्व आहे. तुळस ही प्रत्येकाच्या दारामध्ये असते, कारण एक आपल्या घरावरती येणारं वाईट संकट जे आहे ते तुळस आपल्यावरती घेत असते, त्यामुळं तुळस आपल्या दारामध्ये असते. आणि तुळस म्हणजे एक माता लक्ष्मी असते आणि ह्या तुळशीला आपण या एकादशीला उपवास असतो तुळशीचा, त्यामुळे हात लावायचा नाही किंवा पाणी जल अर्पण करायचं नाही. या दिवशी फक्त तुळशीची पूजा करत असताना लांबून तुळशीवरती हळदी कुंकू टाकणे, अगरबत्ती लावणे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा लावणे, दिवा लावणे. त्यामुळं तुम्हाला लक्ष्मी माता जी आहे तिचा आशीर्वाद मिळतो. आणि भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळं ह्या दिवशी आपल्याला तुळशीचा उपाय करायचा आहे. तर तुळस त्या दिवशी तोडायचं नाही. मग काय करायचं, आदल्या दिवशी आपण तुळशीची पानं, तुळस आपल्या घरामध्ये तोडून एका स्वच्छ धुतलेल्या कापडमध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे एकादशी दिवशी ती ताजी आणि वापरता येईल. आणि नसेल तुमच्या जवळपास एवढी पानं किंवा तोडता येत नसेल तर तुम्ही विकत जे फुलवाले असतात त्यांच्याकडे तुळस विकत मिळते, तुम्ही तिथून आणू शकता. स्त्रियांनी तुळस तोडायची नाहीये. समजा ज्या घरामध्ये कोण पुरुष नसतील किंवा घरामध्ये कोणी अवेलेबल नसेल तर त्यावेळेला तुळशीची क्षमा मागून तुम्ही तुळस तोडून ठेवू शकता. आता 1000 तुळशीच्या पानांचा हा उपाय आहे. भगवान विष्णूंना विष्णू सहस्त्र नामावली म्हणत 1000 पानं तुळशीची अर्पण करायची. मग ही 1000 पानं तुम्हाला मिळालीत का? नाही. तर तुम्ही 108 पानं घ्यायची. पहिल्यांदा 108 पानं अर्पण करायची, तीच पानं परत काढून घेऊन परत ती पानं अर्पण करायची, परत ती काढून परत ती, असं 1000 वेळा तुम्ही घालू शकता. समजा 10 तुमच्याकडे पानं असतील तर तुम्ही 10 पानंसुद्धा तुम्ही अर्पण करून परत ती काढून परत घातली तरी चालेल. म्हणजे 1000 पानं अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य मिळेल. एक विष्णू सहस्त्र नामावलीमधलं एक नाव घ्यायचं, विष्णूंना, भगवान विष्णूंना ते पान अर्पण करायचं. ते पान अर्पण करत असताना देठ भगवान विष्णूंकडे पाहिजे आणि पान ते पालतं घालायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला पान अर्पण करायचं आहे. समजा तुमच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि असायलाच पाहिजे, तर त्या बाळकृष्णांना जरी तुम्ही अर्पण केला तरी चालेल. समजा तुमच्याकडे भगवान बाळकृष्णांची मूर्ती नसेल, भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो नसेल, विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरती घातलं तरी चालेल. पण हेही नसेल तर सुपारी तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी समजून सुपारीवरती तुम्ही ही पानं घालू शकता. पण शक्यतो ह्या मूर्ती फोटो आपल्या घरामध्ये असावेत. ज्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असतो त्या घरामध्ये कशाचीच कधी कमी पडत नाही. त्यामुळं तुम्हाला तुमच्याकडं नसेल फोटो तर मी दिलेल्या लिंकवरून तुम्ही फोटो किंवा मूर्ती मागवू शकता. तर काय करायचं, 1000 विष्णू सहस्त्र नामावली म्हणत तुळशीची पानं अर्पण करायची. आता समजा तुम्हाला हे विष्णू सहस्त्र नामावली म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर ती पानं दिवसभर त्या दिवशी आणि रात्रभर ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी त्यातली काही पानं उचलून तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या वॉलेटमध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी एक एक पान ठेवायचं. जी तुम्ही पर्समध्ये ठेवता त्यावेळेला तुमचा वारंवार त्या पानाला हात लागणार नाही याची काळजी घ्यायचं. मग काय करायचं, तुमच्या पर्समध्ये एखादी छोटी चेनचा कप्पा असतो, त्या चेनच्या कप्प्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. मिस्टरांचं वॉलेट आहे, त्या वॉलेटमध्ये बरेच कप्पे असतात, त्यातला एखादा कप्पा ते कधी वापरत नाही, त्या कप्प्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवतात तिथेही ठेवायचे आहे. त्यामुळं तुम्हाला राजयोग होईल, लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, आलेली लक्ष्मी वाढेल आणि स्थिर राहील. आणि हे करत असताना राहिलेली जी पानं आहेत ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची. कचरा कुंडी, डस्टबिन किंवा कचरा गाडी ह्यामध्ये टाकायची नाही. तुमच्या घराच्या आसपास कुठे नदी असेल, विहीर असेल किंवा जिथे तुमचे झाडाची कुंडी असेल त्या कुंडीमध्ये थोडंसं तुम्ही माती काढायची आणि त्यामध्ये तुम्ही ती पानं टाकायची. कुठेही पायात पानं पडता कामा नयेत, कचऱ्यात पानं जाता कामा नयेत, ह्याची काळजी घ्यायची. हे उपाय तुम्ही श्रद्धेनं जर केला, समजा तुम्हाला आषाढी एकादशीला नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही एकादशीला करा आणि प्रत्येक एकादशीला जर तुम्ही हा उपाय केला तर ह्या गोष्टीनं तुमच्या आयुष्यात इतका राजयोग येईल की तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हा उपाय तुम्ही स्वतः करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या. उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला अजून तुम्हाला व्हिडिओमधून उपाय सांगता येईल. मीही ह्या आषाढी एकादशीला ह्या पानांचा उपाय नक्की करणार आहे आणि तुम्हीही करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या शेजारी मित्र, मैत्रिणी, संबंधित नातेवाईक जे कोणी आहेत त्यांना काही गोष्टी माहीत नसतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पाठवल्यामुळं आषाढी एकादशीला भगवान विष्णूंना हे पान अर्पण केल्यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येतं एवढं माहीत होऊन त्यांनी जर सेवा केली तर त्यातलं निम्म पुण्य तुम्हाला मिळत असतं. तुम्ही दुसऱ्याचं चांगलं केला तर तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगले करतील. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईकसुद्धा करा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्या लिंकवरून नक्की तुम्ही ते मूर्ती किंवा फोटो मागवा, तुम्हाला डिस्काउंटमुळे मिळेल आणि खात्रीशीर मिळेल. श्री स्वामी समर्थ.